काम ऐसा करो की नाम हो जाए, नहीं तो नाम ऐसा करो की नाम सुनते ही काम हो जाए. आणि हे नाव या महाराष्ट्रातल्या एका युवकाला शोभून दिसते. त्या युवकाचं नाव आहे तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुपचे सर्वेसर्वा. पहा, लक्षात घ्या, मी कुठल्या नेत्यावर कुठल्या पार्टीचा कार्यकर्ता नाही, पण जे माणसं चांगले काम करतात त्या चांगल्या कामाबद्दल बोलणं हे शिक्षणाचं आणि चांगल्या माणसाचं काम आहे. मेन गोष्ट, तानाजी भाऊ ह्यांच्या कार्याबद्दल बोलताना मी आवर्जून सांगेल की बाबा मी आम्ही कार्यक्रम करून निघलो होतो आणि बीडच्या बाजूला एका ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता. एक विकलांग माणूस आहे, त्याच्यानंतर तो मतिमंद आहे, त्याला एका भरधाव गाडीनं उडवलेलं आहे. भरपूर जोरात पाऊस चालू आहे आणि त्या पावसाच्या परिस्थितीमध्ये आम्ही थांबलो. बक्षिसाला भेटलेली शाल आहे, पण आमची धमक होईना रोडच्या बाजूला गाडी उभी करायची. तेवढ्यात मागून एक गाडी आली, दहा बारा तरणेबांड युवक उतरले, रपकन गाडी लावली, त्या युवकाला उचललं, मी दिसलो लगेच, मला बोलण्या बोलण्यात लगेच त्या युवकाला उचललं, गाडीत टाकलं, आम्ही त्यांच्यासोबत. आणि मग मी विचारलं कोण, त्यांनी सांगितलं सर जय टायगर. अक्षरशः अंगावर काटे आले की बाबा जो माणूस कुठं राहतो माहीत नाही, पण त्या माणसाच्या नावावर युवक वर्ग जर पीडित शोषित लोकांचे कामं करत असेल तर त्या टायगर ग्रुपच्या कार्याला, ते टायगर ग्रुप जो काम करतो त्या कामाला शुभेच्छा देणं काळाची गरज आहे. हा व्हिडिओ घेण्याचं एकमेव कारण म्हणजे तरणाबांड युवक, युवक कसा असावा याचं आदर्श उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा, दिसायला देखणा, वागायला राजबिंडा व्यक्तिमत्व आणि विशेष गोष्ट म्हणजे त्याच्याकडे पाहून वाटतंय की आपण देखील काहीतरी करायला पाहिजे, आपण निर्व्यसनी राहिलं पाहिजे, आपण व्यायाम केला पाहिजे, आपण आपल्या फॅमिलीचं यवन महाराष्ट्राचं नैतिक कर्तव्य म्हणून काहीतरी स्वतःसाठी केलं पाहिजे. ते आमचे जीवलग प्राणप्रिय मित्र, दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस अनिकेत भाऊ घुले, त्यांना शिवभक्त या नावाने ओळखल्या जाते, कारण महाराष्ट्रातलं पहिलं घर आहे ज्यांच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचं दिमागदार मंदिर आहे. हे सहज लोक मोठे होत नाहीत, तर हे लोकांचे कार्य आहे. तर पहा, एक लाख युवक घडवायचेत या उद्देशानं तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त कर्मयोग शिबिर सात दिवस निवासी आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम अतिशय मोठा आहे. एक नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या एका आगळ्या वेगळ्या महाराष्ट्रातल्या एक आदर्श युवक या नात्यानं ज्याचा वाढदिवस अख्ख्या महाराष्ट्राच्या यूट्यूब माध्यमातून गाजलेला आहे, तो वाढदिवस म्हणजे तानाजी भाऊ यांचा. त्या वाढदिवसाला मी पण यायलोय. विशेष गोष्ट, अनिकेत भाऊ पण यायलेत. आणि अनिकेत भाऊ म्हणल्याच्या नंतर आपण त्या माणसाचा शब्द टाळू शकत नाही, कारण कोई पत्थर की मूरत है, किसी पत्थर में मूरत है. लो आज देख ली दुनिया कितनी खूबसूरत है, जमाना अपनी ये कह दे मुझे मेरी खबर तो है, तुझे मेरी जरूरत है, मुझे तेरी जरूरत है. दोस्ताना, दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस म्हणून अनिकेत भाऊला का ओळखतात, तर याचं एकमेव कारण हे की मला वन टी बी मोबाईल घ्यायचा आहे म्हणून कार्यक्रम झाल्याच्या नंतर मी जुन्नरला नुसतं बोललो तर तब्बल दीडशे किलोमीटरहून तुम्ही तिथे ताण घेऊ नका, मोबाईलची सर्व व्यवस्था करतो, पण थांबा मी यायलोय. काही नाही, कोणी मला असं जाऊ द्या ना, मला काय घेणं आहे. पण कुठलंही काम, इथून समजा पुण्यामध्ये एका पोराचं मॅटर झालं होतं, इथून फोन केला की बाबा त्याच्या शिक्षणाच्या व्यवस्थेत असा असा प्रॉब्लेम आहे, अनिकेत भाऊन शब्द दिला, सर काही हरकत नाही, मी आहे, ताण घेऊ नका. म्हणजे मी आतापर्यंत ज्या पोरांसंदर्भात अनिकेत भाऊला कॉल केलाय तिथं माणूस पोहोचलाय, मनानं, धनानं आणि महत्त्वाची गोष्ट ताकदीनं. मग त्या युवकाबद्दल त्यानं सांगितलेली एखादी चांगली गोष्ट असेल त्याच्याबद्दल आपण का बोलू नाही, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून एक नोव्हेंबरला तानाजी भाऊ यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसाला मी आलोय, सोबत आमचे मित्र अनिकेत भाऊ आहेत. आणि तानाजी भाऊला वाढदिवसानिमित्त एवढंच म्हणेल की हो पूरी हर ख्वाहिशें आपकी, मिले खुशियों का जहां आपको, तुम मांगे आसमान से एक तारा तो भगवान दे तुमको जहां सारा. अनिकेत भाऊ, तुमचं काम, तुमचं राहणीमान, तुमचं वागणं, तुमचं बोलणं ह्या नैतिक कामाचा महाराष्ट्रातल्या युवकानं जर आदर्श घेतला तर नक्कीच व्यसनापासून युवक पिढी बाजूला जाईल, आपल्या कर्तव्याप्रती एकनिष्ठ होईल, नक्कीच आपल्या घराचे चित्रचरित्र बदलतील. हे असेच कार्यक्रम वाढदिवसानिमित्त व्हायला पाहिजे, ज्याच्यातून समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे, ज्याच्यातून युवक घडला पाहिजे आणि ज्याच्यातून खऱ्या अर्थानं ही पिढी घडून ती देशसेवेसाठी, ती राष्ट्रसेवेसाठी कामं आली पाहिजे. ते काम तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही करत आहात, त्याबद्दल सर्व टायगर ग्रुपमध्ये काम कर काम करणाऱ्या युवकांना, टायगर ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य सर्वांचे भरभरून शुभेच्छा देतो, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अभिनंदन करतो आणि थांबतो. मी आलोय, तुम्ही पण या. तानाजी भाऊ, वाढदिवसाच्या तुम्हाला लक्ष लक्ष शुभेच्छा. ईश्वर चरणी एवढीच प्रार्थना करतो, तुम्हाला निरोगी, सुदृढ आणि चांगलं आरोग्य लाभो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय टायगर.